अरा रा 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 रा, हा ट्रकवाला असा कसा घुसलाय? डायरेक्ट डिवायडेड वर घुसलाय मित्रांनो हा, बघा की.
मित्रांनो, रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे आणि जय हिंद. मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका डोंगरे मामा पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनल वरती, ज्याचं नाव आहे डोंगरे मामा.
मित्रांनो, मी तुम्हाला आज अशी बिल्डिंग दाखवणार आहे, पूर्ण काचाची बिल्डिंग आहे बघा. आणि या ठिकाणच्या फ्लॅटची किंमत कमीत कमी एक एक कोटी रुपये किंमत असेल. चला तर बघूया काचाची पूर्ण बिल्डिंग. सोने का महल सुना था भाई, काच का महल पहली बार देख रहे हैं आपण. काच का घर, काचाचं घर कोणाचं नसतं बोलतात, हे पूर्ण अख्खं काचाचंच घर दिसतंय आपल्याला.
मित्रांनो, हे काय मुंबई नाही, हे पुणे आहे बघा. गगनचुंबी इमारत, वीस मजली, हे वीस मजली. हे बघा कसला एरिया आहे आणि ही आपली गाडी. आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता मित्रांनो, ही बिल्डिंग वीस मजली बिल्डिंग, हे पूर्ण काचा बसवलेलं आहे मित्रांनो. हे बघा, पूर्ण काचाची बिल्डिंग आहे मित्रांनो. कसं वाटतंय? असं वाटतंय की मुंबईला आलो का काय आपण? नाही, पण आपण मुंबईला नाही, आपण पुण्यात आहे मित्रांनो, मगरपट्ट्यामध्ये. बघा कसलं काम चाललंय हो या बिल्डिंगचं. असलं बिल्डिंग बनवत आहे.
काय बोलावं लोकांना आता. ऑफिस असतील कशाची तरी इथं शंभर टक्के बघा.
कसलं आहे राव. ती म्हण नाही का, पुणे तिथं काय उणे. कम्प्लीट वीस मजली आहे. मी एक एक मजला स्वतः मोजलाय मित्रांनो. तर तुम्हाला आणखीन दाखवतो मित्रांनो, हे बघा मित्रांनो, कसं वाटलंय कमेंट करून नक्की सांगा. कसल्या कसल्या बिल्डिंग बनवल्या तो यांनी, हा? काय मजल्यांची काय यांना काय अट आहे का नाही?
मित्रांनो, चला तर आपण गाडी खाली करूया.
बघू शकता मित्रांनो व्हिडिओ.
अब का है? नहीं है.
हे पार्किंग.
नहीं तो. हाँ, आओ आओ, सब तुम्हें बिल्डिंग पूरा है. चलो. इधर ही बैक मारना रहेगा, आगे लेके बैक मारना इधर. इधर ही बैक मारना है.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता या वीस मजली बिल्डिंग कशाला बोलतात. हे बघा कसलं काम आहे होय, गगनचुंबी इमारत म्हणतात याला डायरेक्ट. ही आपली गाडी खाली करायला लावली या. चला घेऊया पटकन गाडी खाली करून आणि बघूया आजचं बुकिंग कुठलं मिळतंय ते आपल्याला. चला तर गाडी ओपन करायची हो मला. भेटतोय लवकरच मित्रांनो मी तुम्हाला. चला गाडी खाली करून घेऊया. हे पार्किंग. तर मित्रांनो, कशी वाटली वीस मजली बिल्डिंग काचाची? मारू का मारू एक दगड या बिल्डिंगला, फोडू का आपण काच? <laughs> कशाला बाबा, पुण्याचे लोक लय विचित्र असतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट आणि एक प्लीज एक सबस्क्राईब करा हो मला. मराठी माणसाला जाऊ दे की थोडं पुढं आणखीन. चला धन्यवाद.